मी Shubha Joshi, founder of Studio Midori. आजचा विषय आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. म्हणजे या वनात राहणारे पशु, प्राणी, पक्षी, इवन माणसंही, यांना ही आपली झाडे, हे जंगल, वृक्ष हे सगळे आपले नातलग वाटतात. पण आपल्याला काय वाटतात हा हा या नॉलेज शेअरिंगचा विषय आहे. एक झाड तुम्हाला माहिती आहे का की एक झाड आपल्याला तीन किलो वर्षाला तीन किलो एवढा सी ओ टू नष्ट करतं. पंधरा रु पंधरा लाख रुपयाचं ऑक्सिजन तयार करतं. दुसरी गोष्ट म्हणजे चाळीस लाख पाण्याचं वॉटर रिसायकलिंग करतं. एक झाड, परिपूर्ण झाड, त्याच्यावरती शंभर घरटी बांधली जातात पक्ष्यांची आणि ती पुढच्या पंधरा वर्षापर्यंत त्याचे होतात पंचवीस पंचवीस लाख कुटुंब होतात त्यांची, पक्ष्यांची. जेव्हा मधमाशाचं पोळं तिकडे तयार होतं तेव्हा त्या झाडावरती पुढच्या दहा वर्षामध्ये एक लाखाच्या वरती पोळी त्याच्यामध्ये तयार होतात. एक झाड आपल्याला काय देतं हे माहिती आहे, फळं देतात, फुलं देतात, बीज देतात. एक झाड आपल्याला लाकडाचे सगळ्या वस्तू आपल्याला पुरवठा करतात, मुलांसाठी वह्या, पुस्तकं हे आपल्याला एक झाड तयार कर देतं. बरं, ऑक्सिजन ऑक्सिजन आपल्याला पंधरा लाख रुपये खर्चापर्यंतचा ऑक्सिजन आपल्याला एक झाड देतं. रिसायकलिंग होतं ते वेगळंच. आणि एका वर्षात तीन किलो सी ओ टू नाश होतो. आणि जेव्हा वृक्ष ही वाढतात तेव्हा आजूबाजूच्या परिसरातलं तापमान दोन अंशांनी कमी होतं. एवढं सगळं वृक्ष देतं आपल्याला, पण आपण काय करतो? एका झाडावरती पक्षी घरटं बांधून राहतात. एक झाड जमिनीची धूप जी असते ती म्हणजे सॉइल इरोशन ते थांबवते. एक झाड आपल्याला ज्या पानांची गळती होते तेव्हा सगळा परिसर हा झाडाच्या पानांनी असा झाकला जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला झाडाची जमिनीची कस वाढते.
एक झाड आपल्याला फळं, फुलं, बिया सगळं काही देतं. तर आता प्रश्न असा आहे की आपण आपल्याला ह्याच्याबद्दल काही सजगता आहे का? आपण समजा ही झाडं नसली ही झाडं नसली तर आपल्याला प्राणवायू मिळेल का? आता जर झाडं आपण लावलीच नाही, आप जे काय होत आहे, जे काही कत्तल होते झाडांची, या गोष्टीकडे समजा तुम्ही दुर्लक्ष केलं आणि आपल्या हातात काय आहे तर दरवर्षी झाडं लावणं. जर प्रत्येक माणसाने तीन तीन झाडं वर्षाला लावली तरी बऱ्याच प्रमाणात झाडं लावली जातील. फक्त तुम्हाला त्या झाडांकडे सहा महिनेच बघायचं आहे, मग ती झाडं आपोआप वाढत जातात. तर दुसरी गोष्ट अशी आहे की समजा ही झाडांची कत्तल होते तर तर तुम्हाला पुढची पिढी कशी दिसेल? तर खांद्यावरती ऑक्सिजनचा सिलेंडर घेऊन फिरणारी माणसं दिसतील, बरोबर? दुसरी गोष्ट, तुमच्याकडे एखादा स्रोत आहे का, सोर्स आहे का की तुम्ही ऑक्सिजन तयार करू शकाल? तर नाही. तर मग तुम्हाला काय करायला काय करायला हवं? तर तुम्ही आता कुठे जंगलात जाऊन किंवा इथे रस्त्यावरती ही तीन तीन झाडं मी सांगते तसं लावू शकत नसाल तर निदान घरात तरी लावा ना. तुमच्याकडे एक दोन तीन बाल्कन्या असतील तर तिथे एका बाल्कनीत तुम्ही तीन आणि चार झाडं लावू शकता. बेडरूममध्ये तुम्ही झाडं लावू शकता. घरामध्ये म्हणजे बाहेरचा निसर्ग तुम्ही इथे आपल्या घरात आणू शकता. एवढा तर आपण नक्कीच करू शकतो. तर मला असं सांगायचं आहे की झाडं जगवा, झाडं वाचवा. आणि आपल्या संतांनी पण म्हटलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. Thank you.